या ठिकाणी शिक्षण सप्ताहाचा दुसरा दिवस संख्याज्ञान या विषयावरती पायाभूत संख्याज्ञान विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजे यासाठी गणित शिक्षक माझ्यासोबत या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. त्या गणित शिक्षकांना विचारू. सर, प्रथमतः तुमचं नाव काय सांगा?
माझं नाव आहे अविनाश भैरुणगी.
बर, या ठिकाणी शासनाने साहित्य तुम्हाला पुरवलेलं आहे. या शासनाच्या साहित्यामुळे विद्यार्थ्यांना फायदा होईल असं वाटतंय का?
नक्कीच सर, या साहित्याचा फायदा विद्यार्थ्यांना होतो, कारण विद्यार्थी पहिल्यापासून गणित हा विषय त्यांना अवघड वाटतो आणि हे साहित्य आल्या कारणाने विद्यार्थ्यांना गणित समजण्यास एकदम सोपं होतं सर.
धन्यवाद सर. आणखीन या ठिकाणी कन्नड माध्यम शिकवणारे शिक्षक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा विचारूया. मराठीत ते सहज बोलू शकतात. सर, या ठिकाणी गणित साहित्य मोठ्या प्रमाणात उपलब्ध, ह्या अगोदर साहित्याचा वापर तुम्ही केला का, का आताच केला?
या अगोदर सर, मी शासनाने पूर्ण्याच्या अगोदर आम्ही विद्यार्थ्यांनी स्वतः तयार करून जे गणिती मूलभूत संकल्पना आहे ते आपण कृतीद्वारे शिकवण्याचा 10 वर्षापासून परंपरा आमच्या शाळेत चालू आहे.
बरं, शाळा या ठिकाणी तुम्ही पूर्ण विद्यार्थ्यांना गोलाकार करून या ठिकाणी अनेक वर्ग या ठिकाणी मला दिसलेला आहे, पण यामुळे विद्यार्थ्यांचा इतर तासाचा नुकसान होत नाही का?
नाही सर, आज शिक्षण सप्ताह असल्या कारणाने आपण असं नियोजन केलं सर, दहावी, तिन्ही दहावी एक तास, त्यानंतर नववी, त्यानंतर आठवी, असं आपण नियोजन केलं सर.
धन्यवाद सर. या ठिकाणी विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी देखील मुख्याध्यापकांनी आम्हाला शिस्तबद्ध नियोजन घालून दिल्याची भावना या ठिकाणी शिक्षकांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन शुभम सह मी दत्तात्रय हेळे, स्टार न्यूज, सोलापूर.